कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझवीन शंभो मज कोण तारी. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. भगवान शिव आणि माता पार्वती यांच्या मिलनाचा दिवस म्हणजे महाशिवरात्रीचा दिवस. पौराणिक कथांनुसार महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता असा उल्लेख आढळतो. दरवर्षी त्रयोदशीयुक्त चतुर्दशीला फाल्गुन महिन्यात महाशिवरात्रीचा उत्सव साजरा केला जातो. तसं बघायला गेलं तर प्रत्येक महिन्यात शिवरात्र असते, पण फाल्गुन महिन्यात जी शिवरात्र येते तिला विशेष महत्त्व आहे, कारण या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता अशी आख्यायिका आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी आपण व्रत करतो, महादेवांची पूजा करतो आणि या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते आपल्यासाठी वरदान ठरतात. महिला वर्गांनी आवर्जून या दिवशी जर काही उपाय केले तर त्यांच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही अडचणी येत नाहीत. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाशिवरात्रीच्या दिवशी महिलांनी कोणते खास उपाय करायचे आहे ज्यामुळे त्यांच्या वैवाहिक जीवनात कोणत्याही अडचणी येत नाही याबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये ओम उमा महेश्वराय नमः असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या सौभाग्याचं रक्षण करण्यासाठी, आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी महिला बरेचसे व्रतवैकल्य करतात. त्यामध्ये बरेचसे व्रतवैकल्य हे भगवान महादेवांनाच समर्पित आहे. जसं की वटपौर्णिमेचं व्रत, हरतालिकेचं व्रत, हे जे व्रत आहेत ते महिला आपल्या पतीच्या दीर्घायुष्यासाठी करत असतात. बरीच अशी जोडपी असतात की त्यांच्या वैवाहिक जीवनात अडीअडचणी, समस्या सुरू असतात. कधी कधी गैरसमजांमुळे त्यांच्या नात्यात दुरावा आलेला असतो. तर महाशिवरात्रीच्या दिवशी असे काही सिद्ध उपाय आहेत की जे उपाय जर तुम्ही केले तर तुमच्या वैवाहिक जीवनातील समस्या नक्कीच दूर होतील. तर त्यातीलच काही उपाय आपण आज जाणून घेणार आहोत. 99% लोक महाशिवरात्रीचं व्रत करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची मनापासून पूजा अर्चना आराधना करत असतात. पण यांनीच फक्त फळ मिळत नाही, तर आपण त्याच्या जोडीला आणखी काही उपाय केले तर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवतत्व हे जास्त प्रमाणात पृथ्वीतलावर जागरूक असतं, त्यामुळे त्याचं दुप्पट फळ आपल्याला नक्की मिळतं. जर तुमच्या घरात भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा फोटो नसेल तर महाशिवरात्रीच्या पावन पर्वावर, महाशिवरात्रीच्या पवित्र दिवशी तुम्ही फोटो नक्की खरेदी करा. भलेही तुम्ही एखादा दिवस तो फोटो घरात आणून ठेवा. महाशिवरात्रीच्या दिवशी या फोटोची विधिवत पूजा करून त्याची स्थापना आपल्या देवघरामध्ये करा. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांचा फोटो स्थापन केल्यानंतर भगवान शिवशंकरांना तुम्ही भस्म किंवा चंदनाचा टिळा लावायचा, माता पार्वतीला हळद कुंकू, त्याबरोबर शृंगार साहित्य अर्पण करा आणि फोटोची दररोज महाशिवरात्रीपासून तुम्ही दररोज नित्यनियमाने आपण ज्याप्रमाणे देवघरातील देवांची पूजा करतो तर त्या फोटोची देखील दररोज पूजा करा. म्हणजे तुमच्या वैवाहिक जीवनात काही अडचणी असतील तर त्या अडचणी नक्कीच दूर होतील. त्याचबरोबर तुमच्या पतीला देखील दीर्घायुष्य मिळेल. तुम्ही भगवान शिवशंकरांच्या मंदिरात जाल त्यावेळेस तुम्ही तिथे जाऊन त्यांना अभिषेक घालाल, त्यांची विधिवत पूजा कराल. त्यासोबतच माता पार्वतीची देखील पूजा करण्याला महत्त्व आहे. माता पार्वतीला देखील तुम्हाला शृंगार साहित्य व्हायचं आहे, म्हणजे थोडक्यात तुम्हाला माता पार्वतीची ओटीच भरायची आहे. तुम्ही घरात फोटो नाही लावला तर ठीक आहे, मग तुम्ही जिथे मंदिरात जाल महाशिवरात्रीची पूजा करण्यासाठी तर तिथे जाऊन तुम्हाला माता पार्वतीची ओटी भरायची आहे. तुम्ही प्रत्येक महिन्यात देखील शिवरात्रीची पूजा करू शकता. प्रत्येक महिन्यात जी शिवरात्र येते तिला मासिक शिवरात्र असे म्हटले जातं. तर मग त्या शिवरात्रीच्या दिवशी देखील तुम्ही महाशिवरात्रीच्या दिवशी ज्याप्रमाणे अभिषेक करणार, पूजा करणार, त्याचप्रमाणे मासिक शिवरात्रीच्या दिवशी देखील तुम्ही महाशिवरात्रीसारखी पूजा करू शकता. त्यासाठी तुम्ही मंदिरात जाऊन पूजा करा किंवा घरामध्ये शिवलिंग प्रस्थापित करून त्याची पूजा घरामध्येच करू शकता. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये बेलाला जसं महत्त्व आहे त्याचप्रमाणे जव सर्वांनाच माहिती आहे, त्या जवसाच्या फुलाला देखील खूप महत्त्व आहे. भगवान शंकरांच्या पूजेमध्ये शक्यतो पांढरी आणि लाल रंगाचीच फुले विशेषतः अर्पण केली जातात. तर त्याशिवाय तुम्ही शिवलिंगावरती बेलपत्र, धोत्रा आणि मध देखील आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी अर्पण करायचं आहे. त्यामुळे भगवान शिवशंकर प्रसन्न होऊन तुम्हाला सुखी वैवाहिक जीवनासाठी आशीर्वाद नक्की देतात. भगवान शिवशंकरांना प्रसन्न करण्यासाठी तुम्हाला खूप काही सोहळे करण्याची गरज नाही. साधं तुम्ही महाशिवरात्रीचं व्रत करून एका प्रामाणिकपणाने, स्वच्छ भावनेने तुम्ही एक तांब्याभर पाण्याने महादेवांना अभिषेक घातला तरीही भोलेनाथ तुमच्यावर प्रसन्न होतात आणि तुमची सर्व मनोकामना नक्की पूर्ण करतात. महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांचा रुद्राभिषेक करण्याला देखील खूप महत्त्व आहे. मग तुम्ही काय करायचं, या दिवशी दह्याने महादेवाचा रुद्राभिषेक करायचा आहे. असं केल्यामुळे दह्याने जर आपण तो रुद्राभिषेक केला तर त्यामुळे त्या व्यक्तीच्या आयुष्यातील ज्या काही आर्थिक समस्या असतील किंवा मग तुमचं आपापसात नवरा बायकोंचं जमत नसेल, सतत भांडणं होत असतील तर या समस्या नक्कीच दूर होतात आणि आपल्या जीवनात प्रगती देखील होते. त्याचबरोबर या दिवशी महादेवांसोबत शनिदेवाची देखील पूजा करायची. म्हणजे तुमच्या आयुष्यात जर काही शनीची साडेसाती असेल, त्यामुळे तुमच्या आयुष्यात कलह निर्माण झालेले असतील तर ती शनीची साडेसाती दूर होऊन तुमच्या आयुष्यातील कलह देखील दूर होते. त्याचबरोबर पूजा झाल्यानंतर आपल्याला शिवचालिसेचं देखील पाठ करायचे आहे. शिवचालिसेचं पाठ करायचं आहे, त्यानंतर शनी चालिसाचा देखील पाठ करायचा आहे. त्यामुळे आपल्या ज्या काही मनोकामना असतात त्या मनोकामना नक्कीच पूर्ण होतात.
महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला महामृत्युंजय मंत्राचा देखील 108 वेळेस जप करायचा आहे. त्यासोबतच ओम उमा महेश्वराय नमः, ओम उमा महेश्वराय नमः या मंत्राचा देखील 108 वेळेस जप करायचा आहे. महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्रियांनी काही मंत्रपठण केले तर त्यामुळे त्यांच्या जीवनातील समस्या नक्कीच दूर होतात. मग त्या वैवाहिक जीवनातील असतील किंवा मग काही नोकरीच्या संदर्भातील असतील, शिक्षणाच्या संदर्भातील असतील किंवा लग्न जमत नसेल तर अशा ज्या समस्या आहेत या मंत्रांच्या पठणाने नक्कीच दूर होण्याचा प्रयत्न होईल. मग ते मंत्र कोणते आहेत की जे महाशिवरात्रीच्या दिवशी स्त्रियांनी पठण करायचे आहे? त्यातील पहिला मंत्र आहे ओम उमा महेश्वराभ्या नमः, ओम उमा महेश्वराभ्या नमः. त्यानंतरचा दुसरा मंत्र आहे ओम पार्वती पतये शिवाय नमः, ओम पार्वती पतये शिवाय नमः. हे जे दोन मंत्र आहेत ते दोन्ही मंत्र रुद्राक्षाच्या माळेने पूर्ण एक जपमाळ आपल्याला पठण करायचे आहे. त्यामुळे महाशिवरात्रीच्या व्रताचं दुप्पट फळ तुम्हाला नक्की मिळेल. त्याचबरोबर शिवलीला अमृत या ग्रंथाचं जो 6वा अध्याय आहे त्याचं देखील तुम्हाला महाशिवरात्रीच्या दिवशी कमीत कमी 11 वेळेस तरी पठण करायचं आहे. त्यासोबतच शक्य झालं तर नवरा बायको दोघांनी मिळून महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करा. म्हणजे तुमच्या आयुष्यात जर काही वादविवाद सुरू असतील, तुमचं आपापसात पटत नसेल, छोट्या छोट्या गोष्टींवरून मतभेद होत असतील तर या समस्या भगवान शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या कृपा आशीर्वादाने नक्कीच लवकरात लवकर दूर होतील. तर असे काही 2-4 उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे, ते महिलांनी आवर्जून महाशिवरात्रीच्या दिवशी करा. समजा एखादी मुलगी असेल, तिचं लग्न जमत नसेल, खूप स्थळं बघतायत पण काही ना काहीतरी कारणास्तव लग्न जमत नाहीये, किंवा तुमची जर प्रेमविवाह करण्याची इच्छा आहे किंवा नवरा बायकोच्या सुखी संसारात काही विघ्न येत असतील, काही संकट येत असतील, अशा समस्या असतील किंवा तुमच्या संसार सुखाचा व्हावा, तुमच्या पतीला दीर्घायुष्य लाभावं यासाठी देखील तुम्ही हे उपाय महाशिवरात्रीला आवर्जून करा. तर मंडळी, अशा प्रकारे महाशिवरात्रीच्या दिवशी काही छोटे मोठे तीन ते 4 उपाय मी तुम्हाला सांगितलेले आहे. त्यातला तुम्ही एखादा उपाय तरी नक्की करा. त्याचबरोबर मंत्र सांगितलेले आहे, त्या मंत्रांचा जप देखील महाशिवरात्रीला करा, तुम्हाला व्रताचं फळ मिळाल्याशिवाय राहणार नाही. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण महिलांनी महाशिवरात्रीच्या दिवशी कोणते उपाय करायचे हे जाणून घेतलेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा, जास्तीत जास्त तुमच्या मैत्रिणींमध्ये शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलेलं नसेल, पहिल्यांदा तुम्ही व्हिडिओ बघत असाल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी nashikkarkomal या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.